नमस्कार सर्वांना, Uttung Bharari या चॅनलवरती सर्वांचं आणखीन एका महत्त्वाच्या माहितीसह सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जे 10 तारखेला प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला ECC day साजरा करतो, म्हणजे आरंभी बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस हे ECC day साजरा करतो. त्याची सविस्तर इतिवृत्त म्हणजे प्रोसिडिंग जे आहे आपल्या रजिस्टरला लिहून ठेवायचा असतो. तो कसा लिहायचा, कुठला कार्यक्रम घ्यायचा, त्याची सविस्तर कसा कार्यक्रम घ्यायचा आणि काय लिहायचं, ह्या सर्व त्याचे विषय इतिवृत्त सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ पाहण्यापूर्वी सर्वांना विनंती आहे की जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, घंटीच्या बटनाला प्रेस करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करून घ्या. सबस्क्राईब करा म्हणण्याचा उद्देश हाच असतो की अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या माहितीचे व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन मिळत असते. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर ताईंना, जे अंगणवाडीच्या मदतनीस ताई असतात, सेविका ताई असतात, अंगणवाडीच्या सेविका ताईंना सर्वांना हा ग्रुपवरती सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणे की त्यांनाही इतिवृत्त हे प्रोसिडिंग कसं लिहायचं त्यांना मदत होईल. आणि व्हिडिओ पाहणारे सर्वांना विनंती आहे की चॅनलला नक्की व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुमचा लाईक, एक लाईक म्हणजे माझा उत्साह असतो. तर व्हिडिओ पाहणारे प्रत्येकांना विनंती आहे की नक्की सर्वांनी व्हिडिओला नक्की लाईक करा. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये काय माहिती आहे, ते कसं इतिवृत्त कसं लिहायचं, प्रोसिडिंग कसं लिहायचं ते पाहूया. तर तुम्ही ते पाहू शकता, आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस ECC day. इथे आपल्याला रजिस्टरच्या पहिल्या पेजवरती असं पूर्ण लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर आज दिनांक 10/11/2025 रोजी इथे तुम्हाला इथे डॅश डॅश आहे ना, इथं तुमचं स्वतःचं गाव टाकायचं आहे आणि अंगणवाडी, परत इथं क्रमांक जे आहे ना, इथं डॅश डॅश दिलेला आहे, तुमच्या अंगणवाडीचा क्रमांक टाकायचा आहे. येथे आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस घेण्यात आला आणि त्या कामाचे इतिवृत्त खालीलप्रमाणे आहे. तर इथं त्याचे इतिवृत्त पाहणार आहोत आपण. तर तुम्हाला तुमच्या कॉलम रजिस्टरला 3 कॉलम करून घ्यायचा आहे. त्या एका कॉलममध्ये अनुक्रमांक इथं, त्यानंतर विषय टाकायचा आहे, मग इतिवृत्त टाकायचं आहे, मग तुम्हाला त्याची माहिती खाली लिहायचं आहे. ते पाहूया काय लिहायचं आणि कसं लिहायचं. तर इथे पाहू शकता 1 नंबरला मागील कामाचे इतिवृत्त. तर सुरुवातीला काय करायचं, कार्यक्रम घेत असताना मागील कामाचं इतिवृत्त घ्यायचं आहे, म्हणजे गेल्या महिन्यात काय कार्यक्रम घेतला होतो त्याची थोडक्यात माहिती घ्यायचं आहे. पालकांचं जे आपण ECC day साजरा करतो त्यावेळेस. आणि त्यानंतर आहे सर्वात प्रथम सर्व पालकांचं स्वागत करण्यात आले असं आपण आता लिहिण्याचं पाहतोय म्हणून ते लिहायचं सांगते मी. आणि कार्यक्रम हे तसंच घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपण कार्यक्रम घेत असताना सर्व पालक जे हजर असतात त्यांचं सर्वात प्रथम स्वागत करायचं आहे. त्यानंतर कार्यक्रमाची तर ऑलरेडी अगोदरच पूर्वतयारी करून ठेवलेली असते, जे कार्यक्रमाला काय साहित्य लागणार आहे, कुठलं काय खेळ लागणार आहे, त्याची तयारी ऑलरेडी अगोदर करून ठेवलेली असते. तर मग थोडक्यात त्याची उजळणी घ्यायचं आहे त्या कामाची त्या मागील महिन्याच्या कामाची थोडक्यात उजळणी घ्यायचं आहे. म्हणजे गेल्या महिन्यात काय कार्यक्रम घेतला होता 10 तारखेला त्याची उजळणी घेण्यात आली असं लिहायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता. सर्वात प्रथम सर्व पालकांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाची पूर्वतयारी आधीच करून ठेवलेली होती. मागील महिन्याच्या कामाचे थोडक्यात उजळणी करण्यात आले. तुम्ही इतिवृत्तच्या इथे आपण इथं वाचून घेतलेले आहोत. तर अशा प्रकारे लिहून पुढे लिहायचं आहे. तर त्यानंतर पुढे लिहायचं आहे इथे 2 नंबरला बालकांची, जो आज ह्या महिन्यात विषय आहे, जो ECCDचा विषय आहे तो लिहून घ्यायचा आहे. बालकांची काळजी घेणाऱ्या पालकांची गटचर्चा आणि पालकांचा गट, जो की गरोदर महिला गट आणि स्तनदा माता यांची गट करायचा आहे आणि तशा प्रकारे तो कार्यक्रम घ्यायचा आहे. तर तिथं काय लिहायचं आपल्याला, इथं पहा रजिस्टरला काय लिहायचं. सर्वात प्रथम कार्यक्रम घेत असताना आजच्या सत्राची सुरुवात एकमेकांची ओळख करून एक छोटा खेळ म्हणजे चिमणी उड कावळा उड. ह्या सत्राची सुरुवात एकमेकांची ओळख करण्यासाठी एक छोटासा खेळ म्हणजे चिमणी उड कावळा उड हा खेळ घेऊन पुढील कार्यक्रम सुरू करण्यात आला. तर त्यानंतर पालकांचे दोन गट करून बसवण्यात आले. आता लिहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता इथे बसवले. प्रश्न लिहिलेल्या चिठ्ठ्या म्हणजे साहित्य काय आहे, तर 4 चिठ्ठ्या करायच्या आहेत. 4 प्रश्नाचे वेगवेगळे प्रश्न लिहायचा आहे आणि ते एका ट्रेमध्ये घेऊन पालकांच्या समोर ठेवायचा आहे. तो एक प्रकारचा खेळ घ्यायचा आहे पालकांसोबत. तर प्रश्न लिहिलेल्या चिठ्ठ्या ट्रेमध्ये ठेवून प्रथम एका गटातील पालकांना कोणताही एक चिठ्ठी घेऊन त्यावरील प्रश्न वाचण्यास सांगण्यात आले, सांगितले इथं. तर पुढं काय आहे, मग वाचण्यास सांगितल्यानंतर व त्या प्रश्नाचे उत्तर दुसऱ्या गटातील पालकांना दिले. म्हणजे एका गटाला चिठ्ठी उचलून प्रश्न वाचण्यास सांगायचं आहे आणि दुसऱ्या गटाला त्याचं उत्तर सांगायला लावायचं आहे. जिथे जिथे त्यांना अडचण आली तिथे कार्यकर्त्यांनी मदत करायचं आहे. तर इथे पूर्ण तेही लिहिलेलं आहे. अशा प्रकारे चारही प्रश्नाचे उत्तर, प्रश्न उत्तर वाचन झाल्यानंतर त्या सर्व प्रश्नांची सविस्तर माहिती देण्यात आले. आणि पहिला प्रश्न काय आहे, म्हणजे हा गेम पूर्ण एका गटांना वाचायला लावून चिठ्ठी आणि दुसऱ्या गटाने त्याचं उत्तर सांगायला लावून मग जिथं अडचण येते तिथं कार्यकर्त्यांनी मदत करायचं आहे, कार्यकर्ती ताईंनी मदत करायचं आहे. आणि त्याची सविस्तर वाचन झाल्यानंतर मग त्याची पूर्ण सविस्तर माहिती परत एकदा कार्यकर्ती ताईंनी सांगायचं आहे. तर पहिला प्रश्न आहे, बाळाला जन्मानंतर आईचे दूध कधी द्यावे? त्या चिठ्ठीतला पहिला प्रश्न आहे हा. आणि त्यानंतर त्याचं उत्तर आहे, बाळाला जन्मल्यानंतर 1 तासाच्या आत आईचं दूध द्यावे.
तर हा चांगला प्रश्न आहे. बाळाला जन्मानंतर दूध, आईचं दूध कधी द्यायचं म्हणजे 1 तासाच्या आत द्यायचं आहे. आणि आईच्या दुधांमध्ये बाळाचं आजारपणापासून संरक्षण होते, बाळाची रोगप्रतिकारशक्ती वाढते. ही बाळाची पहिली लस आहे, म्हणजे आईचं दूध हे बाळाचं पहिलं लस आहे. तर पुढील प्रश्न आहे, पाहूया, बाळाला किती महिन्यापर्यंत फक्त आईचं दूध द्यावे? तर हे चांगला प्रश्न आहे हा पण. तर त्याचं उत्तर पाहूया. तर बाळाला किती महिन्यापर्यंत आईचं दूध द्यायचं आहे म्हणजे बाळाला 6 महिन्यापर्यंत फक्त आईचं दूध द्यायचं आहे. आईच्या दुधात बाळाच्या वाढीसाठी आवश्यक असणारे पोषक तत्व मोठ्या प्रमाणात असतात. तर बाळाला 6 महिन्यापर्यंत फक्त आईचं दूध द्यायचं आहे. आईच्या दुधात बाळाच्या वाढीसाठी आवश्यक असणारे सर्व पोषक तत्व योग्य प्रमाणात असतात. तर आईचं दूध पचायला सोपं असतं आणि आईचं दूध निर्जंतुक व सुरक्षित असतं. त्यामुळे बाळाला जंतुक संसर्ग होत नाही व आजारपणापासून संरक्षण मिळते. हा त्यांना सांगायचं आहे, त्या पालकांना समजावून सांगायचं आहे ह्या प्रश्नाचं उत्तर. परत तिसरा प्रश्न आहे, बाळाला आईच्या दुधासोबत वरचा पूरक आहार कधी सुरू करावा? तर प्रश्न चांगला आहे आणि आपण परत त्याचं उत्तर सांगायचं आहे की तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, बाळाला आईच्या दुधासोबत वरचा आहार 6 महिन्यानंतर सुरू करायचा आहे. 6 महिन्यापर्यंत फक्त आईचं दूध पाजवायचं आहे आणि 6 महिन्यानंतर आईचं दुधासोबत वरचा आहार चालू करायचा आहे. वरचा आहार काय असावं म्हणजे बाळाच्या वाढीसाठी आवश्यक सूक्ष्म पोषक तत्वांची गरज फक्त आईच्या दुधातून पूर्ण होऊ शकत नाही, म्हणून वरचा आहार सुरू करावा. तर बाळाचे वय वाढेल तसं वरचा आहार प्रमाणात वाढवावा. तर एकदमच आहार न वाढवता बाळाचं जसं जसं वय वाढेल तसं तसं आहाराचे प्रमाण थोडंसं वाढवून घ्यायचं आहे. तर आणि त्यासोबत स्तनपान 2 वर्षापर्यंत सुरू ठेवायचं आहे. तर पुढील चौथा प्रश्न आहे, बाळाला पूरक आहारात तुम्ही काय काय देता? तर चांगला प्रश्न आहे. तर त्याचं उत्तर आहे, त्या चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे की बाळाला पूरक आहारात स्तनपानासोबत सुरुवातीला अतिपातळ न देता, म्हणजे नुसतं पाण्यासारखं पदार्थ न देता तर साजूक तुपासारखं घट्ट पेस्टसारखं द्यावे. चांगला प्रश्न आहे, कारण की काही काय करतात, काही माता काय करतात की सुरुवातीला देत असताना पाण्यासारखं पदार्थ देतात, तसं न देता तुपासारखं घट्ट पदार्थ पेस्ट तो दिलं तरी चालेल, कारण घट्ट तितकं घट्टही नको, तुपासारखं पातळ चालेल.
तर उदाहरणार्थ डाळी भाजीचं घट्ट सूप, मऊसर डाळ भात, खिचडी, खीर, कुस्करलेला बटाटा इत्यादी पदार्थ बाळाच्या योग्य वाढीसाठी व बाळाला सर्व अन्न घटकांची आवश्यकता असते. त्यामुळे आहारात अधिक पौष्टिक करण्यासाठी तुम्ही आहारामध्ये तेल, पिवळी लाल फळे, भाजी, दूध, अंडी यांचा समावेश करावा. अशा प्रकारे माहिती दिली. पालकांसोबत 3, 2 व 1 प्रमाणे उपक्रम घेतला. आता तो उपक्रम कसा घ्यायचा आहे हा चांगला आहे, म्हणजे 3 उपक्रम, 2 उपक्रम आणि 1 उपक्रम, तो कसा घ्यायचा पाहूया. तर तो आहे नवीन कोणत्या 3 गोष्टी शिकलो. पालकांना विचारायचं आहे, सर्व का माहिती सांगितल्यानंतर पालकांना विचारायचं आहे की तुम्ही आजच्या कार्यक्रमामध्ये नवीन कुठल्या 3 गोष्टी शिकलो. आणि नंबर 2ला विचारायचं आहे आपण घरी मुलांबरोबर कोणत्या 2 गोष्टी करणार. आणि त्यानंतर तिसऱ्या नंबरला विचारायचं आहे की आणि कोणती एक गोष्ट इतर पालकांना सांगणार. असं 3 कृती हे करायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या सभेला उपस्थित राहिल्याबद्दल सर्व पालकांचा आभार मानून त्यांना पुढील बैठकीची तारीख सांगायचं आहे. म्हणजे हे असंच लिहून घ्यायचं आहे तुमच्या रजिस्टरला. हे सर्व मी जसं लिहिलेलं आहे तशा प्रकारे तुम्ही याच्यात काही ॲड करायचं असेल तर तोही तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे लिहून घ्यायचा तुमचं प्रोसेडींग इतिवृत्त. आणि त्यानंतर आठवणीनं ते जे ECC डेसाठी जे पालक उपस्थित असलेले असतात, जे माता पालक किंवा वडील पालक असतात, त्यांचं अनुक्रमणिका इथे आणि त्या पालकांचं नाव इथे आणि ते पालक माता पालक आहेत की वडील पालक आहेत तर त्यांचं इथं ते पद लिहायचं आहे. त्यानंतर त्यांचं स्वाक्षरी असेल तर स्वाक्षरी सही किंवा अंगठा असेल तर इथं अंगठा घ्यायचा आहे. अशा प्रकारे ते सर्व सविस्तर माहिती इथे लिहून घेऊन तुम्हाला तो रजिस्टरला फिलअप करून ठेवायचा आहे. प्रत्येक महिन्याच्या 10 तारखेला हा माहिती लिहून ठेवणं गरजेचं आहे, कारण आपण काय करतो तो रजिस्टरला नोंद असणं फार गरजेचं असतो. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाची माहिती पाहिलेली आहोत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की तर ताईंनी सांगा. तुमचा कमेंट, तुमचा लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्व ताईंचं मनपूर्वक धन्यवाद.